हा,
आपल्या गाडी का इथे थांबवली हो?
अरे आपल्या गाडीमध्ये ना ऑइल टाकून घ्यायचं आपल्याला, त्याच्यामुळं गाडी इथं लावली.
हा का? हा का?
या ठिकाणी आपण बघू ऑइल मिळतं का.
जोपर्यंत टी शर्ट येत नाही तोपर्यंत आपण बोल करे.
भाऊ, आपल्या गाडीला ऑइल मिळेल का?
हो मग मिळेल ना.
आणि फिल्टर पण ना?
हो मग.
माऊली बस तिथं खुर्चीवर बस.
पप्पा, इथं टायर पाहा ना किती नवीन नवीन आहे.
हा
तू आलो.
हे बघ किती छोटं छोटं टायर आहे इथं, है ना?
<laughs> ते गाडीचं आहे, ते मोटरसायकलीचं.
हे बसवायचं का आपल्या गाडीला?
नाही, ते नाही बसवायचं. ते बसवायचं दुसरं कवर.
नाही का? बरं जाऊ दे, कॅन्सल.
ए हा माऊली पाय, बोलो बोल ना माऊली. काय बोलू काय बोलू आमचं.
कितीला जातो गोलू?
सांग रे, उठ ना.
काय रे गोलू, लाजत होतो.
सांग. ए सांग.
काय रे, माऊलीचे व्हिडिओ बघता का तुम्ही?
हा बघ.
तर आपली गाडी लावली आता या ठिकाणी. आपल्याला ऑइल चेंज करायचंय. काय चेंज करायचंय?
वाईट.
इथं पडशील, थोडंसं मागे सरक.
एवढं मोठा गाडी.
गाडी ॲव्हरेज कमी का बरं देते?
ऑइलला तुम्हाला ॲव्हरेजला ऑइल पण मॅटर करत असतं. ऑइल लवकर बदल नाही तर कधी कधी स्पार्क प्लग, तुमचं पेट्रोल फ्युअल कुठल्या कंपनीचं कुठं टाकता कधी कधी.
हां हां, याच्यामध्ये इतकी धूळ आहे, हे बघा, खूप जबरदस्त अशी धूळ आहे बघा.
ऑइल बदललं का आपली गाडी आवरत देईल का?
मग
किती टाइम लागल?
10 मिनटं लागल. कंटाळा आला का? थांब, थोडंसं राहिलं काम. हे काय प्लग?
स्पार्क प्लग तुमचं ॲव्हरेज नाही म्हटलं ना, तर मग आपला प्लग बदलले पाहिजे.
हां, 2 प्लग राहते का?
3.
3. हां, 1 2 आणि हा तिसरा टाकला. याच्यामध्ये काय असतं?
हा कुलंट आहे.
कुलंट. ते खराब झालंय का?
नाही, कुलंट नाही बदलायची का आवश्यक.
किती ऑइल खराब आहे बघूया आपण. हा, हे बघ, आता हे काका या ठिकाणाहून खोलणार आहे ते नट.
हा.
नट खोलला का तिथून खालून ऑइल पडेल बघ त्या बाल्टीमध्ये.
आलोय. खोललं पाहणार.
हे बघ, पडलं बघ, किती काळं काळं आहे पाहिजे ऑइल, आहे का नाही? तुम्ही कोणत्या बँकेचं कलेक्शन करता?
चिंतामणी.
चिंतामणी. हे ऑइल आणलं का आपलं?
हो.
AC star किती असतं हे?
3 लिटर. हा Maruti Suzuki genuine oil filter.
Oil filter कोणता आहे तो?
Maruti सुझुकीचा. तुला मी काय विचारलं व्हिडिओ मध्ये तूच आहे का?
काय? मीच आहे.
हा एअर फिल्टर. हा
हा आपला जुना एअर फिल्टर आहे, हा खराब झाला म्हणून हा पण चेंज करून टाकला. या ठिकाणी आता हा नवीन एअर फिल्टर बसवलाय.
पप्पा, पप्पा, पिकअप लेच वारत गेली.
हा कुठं?
आवाज काय लेच वारत गेली आवाज कधी.
सोनगावला गेली का? एअर फिल्टर कधी बदलायचं असते?
एअर फिल्टर प्रत्येक सर्व्हिसला.
मग कुठले?
वाशिम जिल्ह्यातून.
हा?
वाशिम जिल्ह्यामध्ये करंजी एक गाव आहे तिथून.
वाशिम वाशिम
आता तुमचे व्हिडिओ जास्त येतच नाही.
रोज असत्या.
आपण आता AC filter बघणार आहे.
AC filter.
ठीक आहे, खराब झालंय,
ठीक आहे.
फेकून द्यायला लागलं. आता हे ऑइल कसं टाकतं बघ इकडे.
आता हा ही पॅक आहे 3.5ची आहे.
हां,
आपण 3च लिटर लागणार हिला, पण मी अर्धा लिटर काढून ठेवणार ना.
काय ते?
हा आपला विंडशील्ड ग्लास स्क्रीन वॉश.
तर मित्रांनो आता ऑइल वगैरे टाकल्यानंतर, ऑइल फिल्टर टाकल्यानंतर बघूया गाडीची फायरिंग कशी आहे. तर या दादांनी गाडी चालू केली आहे आणि फायरिंग जरा चेंज झाली आता, स्मूथ फायरिंग वाटते जरा. पहिले जी फायरिंग होती त्याच्यापेक्षा जरा बदल झालेला आहे आता या फायरिंगमध्ये.
पप्पा झालं का?
हा मग हे बघ आता बोनेट आता क्लोज करून घेणार आणि आता आपण घरी जाणार.
जोरात हाव चला.
बस गाडीत चाल. तर मित्रांनो आपल्या गाडीचं किलोमीटर झालं आहे 38,123. तर 10,000 किलोमीटर झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्या ह्या गाडीची सर्व्हिसिंग करायची आहे. ऑइल फिल्टर, ऑइल वगैरे चेंज करावं लागणार आहे आपल्याला.
<laughs>
तर मित्रांनो आपली गाडी 2550 रुपयामध्ये पूर्ण गाडी कवर झाली. का ज्याच्यामध्ये ऑइल होतं, ऑइल फिल्टर होतं, पुन्हा अजून जे काय होतं ते तुम्हाला दाखवलं. तर एवढं जर शोरूमला घेऊन गेलो आपण गाडी तर कमीत कमी 5,000 रुपये कमीत कमी बिल केलं असतं. तर मी प्रत्येक वेळेस गाडी ही बाहेरूनच सर्व्हिसिंग करून घेत असतो. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.